जळगाव शहरातील मेहरून स्मशानभूमीतून सोन्याच्या लालसापोटी एका वृद्ध महिलेच्या अस्थींची चोरी केल्याची धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. गायत्रीनगर येथील छबाबाई काशीनाथ पाटील यांचे वृद्धापन काळाने निधन झाल्यानंतर सोमवारी त्यांच्यावर अंतिम संस्कार करण्यात आला. मयत छबाबाई पाटील यांच्या अंगावरील सोन्याचे दागिने त्यांच्या इच्छेनुसार काढण्यात आले नव्हते. याचा फायदा घेत अज्ञात चोरट्यांनी सोमवारी रात्री स्मशानभूमीतून त्यांच्या अस्थीतील डोक्याचा, हाताचा व पायाचा भाग चोरून नेल्याची घटना घडली आहे. या प्रकारामुळे शहरात मोठी खळबळ उडाली असून पाटील कुटुंबियांनी महापालिकेच्या सुरक्षेच्या व्यवस्थेवर तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. आमदार सुरेश भोळे यांनी महापालिकेवर तारेशी ओढले असून मेलेल्या नागरिकांचेही अस्थी सुरक्षित नाही ही लाजिरवाणी बाब असल्याचं मत व्यक्त केले. सदर प्रकरणी अद्याप पोलिसात गुन्हा दाखल झालेला नसला तरी चोरट्यांचा शोध घेणे ही पोलिसांसमोर मोठी जबाबदारी आहे. दरम्यान पाटील कुटुंबियांनी सोनं नको, फक्त आमच्या आईची अस्थी परत करा अशी भावनिक मागणी केली आहे. तसेच स्मशानभूमीतील तात्काळ CCTV व सुरक्षा रक्षक नेमावेत अशी मागणी नागरिकातून होत आहे. या परिवारासोबत बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी यांनी.
हा, बोल बोल.
ताई, काय सांगणार या ठिकाणी अस्थि
आमच्या सासूबाई छबाबाई काशीनाथ पाटील, गायत्री नगर, मेरून यांचे आज अस्थि याच्यासाठी आलेलो होतो आम्ही कार्यक्रमाला. पण त्या ठिकाणी त्यांच्या डोक्याचा भाग, पायाचा भाग व हाताचा भाग हा गायब झालेला आहे. आम्हाला सोन्याशी काहीच घेणं देणं नाही, पण ते फक्त त्यांनी अस्थि द्यावा ही आमची भावनिक भावना आमची दुखवू नये हेच आमचं आहे. पुढे आमच्यावर जर हे झालंय ते दुसऱ्याकडे होऊ नये ही आमची विनंती आहे. पण महानगरपालिकेला एकच विनंती, त्यांनी वाल कंपाऊंड, CCTV कॅमेरे आणि एक वॉचमन ठेवावा, म्हणजे पुढे चालून अशी घटना घडणार नाही.
ताई, सोनं तुम्ही त्या ठिकाणी ठेवलेलं होतं, त्याचं काय नेमकं कारण?
त्यांचं सोनं हे त्यांना त्यांची शेवटची इच्छा होती. त्यांचे जे जुने कानातले त्या आम्हाला मोडून त्यांनी नव्या बाळ्या वगैरे करायला लावल्या आणि त्या बाळ्या माझ्या अंगावर जाऊ द्या शेवटपर्यंत ही इच्छा असल्यामुळे आम्ही काढले नाही ते. त्यामुळे आम्ही त्यांच्यावर आणि त्यांच्या भावाने टिकली वगैरे आणलेली होती, सोन्याची टिकली, नथ, सोन्याची नथ, सोन्याची टिकली, नथ, गळ्यातले मणी होते एक तोळ्याचे, बाळ्या होत्या 3 ग्रॅमच्या आणि कुडकं होते आपले कुलडू वगैरे असं.
नाव काय?
सरला राजेंद्र पाटील.
आईचं निधन कधी झालेलं होतं? तुम्ही आज या ठिकाणी ज्यावेळेस अस्थि संकलनाला आले, तुम्हाला काय निदर्शन असेल आणि काय अपेक्षा आहे तुमची?
आमच्या आईचं संध्याकाळी 6 वाजता निधन झालं. आम्ही काल तिचा अंत्यविधी केला. आज तिच्या निधनाला तिसरा दिवस असल्यामुळे सामाजिक परंपरेनुसार तिच्या अस्थी घेण्यासाठी आणि त्या विसर्जित करण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलो. पण आल्यावर एक आश्चर्याचा धक्का बसला, कारण तिच्या अस्थी सुरक्षित नव्हत्या. अस्थी या ठिकाणी चोरीला गेलेल्या होत्या. त्यामध्ये डोक्याचा, पायाचा आणि हाताचा भाग आहे. आम्ही या बाबतीत स्थानिक आमदार असतील, स्थानिक नगरसेवक असतील, महानगरपालिका प्रशासन असेल, यांना सर्वांकडे ही तक्रार केलेली असून आम्ही रितसर आमच्या अस्थी मिळावा म्हणून संबंधित पोलीस स्टेशनला सुद्धा या ठिकाणी आम्ही गुन्हा दाखल करणार आहे. आपल्या माध्यमातून मी स्थानिक जळगाव शहर महानगरपालिकेला एकच विनंती करेल की माणसाच्या जन्मापासून ते मृत्यूपर्यंत सर्व जबाबदाऱ्या आपल्याला पार पाडायच्या असतात, परंतु अत्यंत बेजबाबदारपणे जळगाव शहर महानगरपालिका या जळगावमधील नागरिकांसाठी वागते आणि म्हणून या निमित्ताने आता यानंतर आमच्या आईसारख्या अस्थी त्या कोणाच्या चोरी होऊ नये म्हणून या ठिकाणी एक सुरक्षा भिंत, सुरक्षा रक्षक आणि सुरक्षेच्या दृष्टीने या ठिकाणी CC कॅमेरे 24 तासाच्या आत लावावे, जेणेकरून अशा घटना परत घडणार नाही.